आता अंडर ग्रॅज्युएट लेवलला तयारी करताना I S ची तयारी करणाऱ्यांची भारतभर संख्या प्रचंड झालेली आहे. म्हणजे खूपच लोक करतात भारतभर, आपण जसं आता बोलतो अंडर ग्रॅज्युएट लेवलला. तर अशा लोकांसाठी महाराष्ट्रामध्ये ज्याची गरज असते ते एनसीआरटीचं फाउंडेशन नीट झालं नसतं. त्यामुळे एनसीआरटीची बॅच त्यासाठी सेपरेटली ती बऱ्याच काळ चालू झालेली आहे. त्याचे बऱ्याच लोकांना माहिती पण नाही, त्याचे रिझल्ट पण बऱ्याच जणांना चांगले आलेले आहेत. अशी बॅच जी आहे ती दोन ऑगस्टला सुरू होते. आपल्या साधारणतः एक पाच ते सहा महिन्याचा त्याचा कालावधी असतो. ते मॉड्यूल फॉर्मॅटमध्ये असतं. हिस्ट्रीचा मॉड्यूल असेल, त्याच्यानंतर पॉलिटिक्स, सायन्सचं मॉड्यूल आहे किंवा इकॉनॉमीचं मॉड्यूल, अशा मॉड्यूल फॉर्मॅटमध्ये बॅच चालते. हिस्ट्रीतनं किंवा पॉलिटीमधनं ते सुरू होईल. पहा, दोन ऑगस्ट पासून साधारणतः टेंटेटिव्ह जर शेड्यूल असेल की सोमवार टू शुक्रवार संध्याकाळी पाच ते सात असते. मग कॉलेजच्या लोकांना वगैरे त्याचा एक सोपं पडावं जे आहे ते होमवर्क त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आहे. शनिवारी काही काळ आणि रविवारी काही काळ असं त्याचं स्वरूप असतं. आणि मुख्यतः दर पंधरा दिवसांनी टेस्ट, त्याचं मटेरियल जे आहे बायलिंग्वल, त्याचा अप्रोच दोन्ही लोकांना त्याचा उपयोग पडावा असं नेचर जे आहे. त्यामुळे N C E R T history, geography, polity, economy, science किंवा काही प्रमाणामध्ये सोशॉलॉजीची, सायकोलॉजीची अशी सगळी साधारणतः तीस बत्तीस एनसीआरटी आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त तपशील त्याचे बारकाव्याने आलेले. तर ह्या सगळ्यावर कंट्रोल आला पाहिजे. त्यासाठी एक पाच महिन्याचा पिरियड निवडला, तर थोडासा वाढला तर एखादा महिना, सहा महिन्यात, पाच महिन्यात ते संपवणं हा त्याचा हेतू आहे. पहा, या एनसीआरटीच्या बॅचमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी इथल्या नंबरवर संपर्क करा आणि त्याची ऍडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. पहा, त्याची टीचिंग दोन तारखेपासून सुरू होईल, दोन ऑगस्ट पासून ते सुरू करायला. त्यामुळे N C E R T batch under graduate, graduate सगळ्या लोकांना ते उपयोगी आहे. अंडर ग्रॅज्युएट असेल तर जास्त हे वेग घ्यायला पाहिजे आणि ग्रॅज्युएट असेल तर ते आणखी वेगात संपवायला पाहिजे. त्यामुळे स्पीड दोन्हीच्या ह्याच्यामध्ये प्लॅन करून करत राहायला पाहिजे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला उपयुक्त आहे त्यांनी या आपल्या Margee च्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा की कशी संपूर्ण ती बॅच पुढं त्याचं स्वरूप काय असेल त्याच्या दृष्टीने पण तुम्हाला मग याच्यावर बाकी इथं ऑफिसला विचारलं तरी ते डिटेल्स तुम्हाला कळतील. दोन ऑगस्टला दोन हजार पंचवीसला आता एनसीआरटीची एक बॅच सुरू होते.